जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदा मार्च 24 रोजी होळी साजरी केली जाणार आहे. होळीच्या अगोदर होलाष्टक सुरू होणार आहे. होळीच्या अगोदर 8 दिवस म्हणजे 17 मार्चपासून होलाष्टक सुरू होणार आहे. होलाष्टकात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टक हा शब्द होळी आणि अष्टक असे दोन शब्द मिळून तयार झाला. होलाष्टकचा काळ हा अशुभ मानला जातो. फाल्गुन अष्टमी ते फाल्गुन पौर्णिमेपर्यंत 17 ते मार्च 24 होलाष्टक सुरू होणार आहे. जाणून घेऊया होलाष्टक म्हणजे काय, या काळात काय केले पाहिजे आणि काय नाही. धर्मग्रंथानुसार राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपूचा पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूचा भक्त होता. हिरण्यकश्यपूने प्रल्हादला अनेक वेळा भक्ती मार्गापासून दूर राहण्यास सांगितले होते, पण प्रल्हादने मानले नाही. अशातच हिरण्यकश्यपू संतप्त होत त्याने प्रल्हादचा जीव घेण्याचा विचार केला. यासाठी सातत्याने 8 दिवस प्रल्हादचा जीव घेण्याचा प्रयत्न हिरण्यकश्यपूने केला असता वेळोवेळी अपयशच हाती आले. याच 8 दिवसांना आजच्या काळात होलाष्टक असे म्हटले जाते. ज्योतिषांनुसार होलाष्टकादरम्यान ग्रह उग्र होतात. होलाष्टकाचा काळ हा सुतकाचा काळ समजला जातो. या कालावधीत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टकात भगवान श्रीकृष्णाची भक्ती केले जाते. भक्ती आणि उपासनेसाठी हा काळ शुभ मानला जातो. श्रीकृष्णाची भक्ती केली जाते. विवाह, मुंज, नामकरण, वास्तुशांती, गृहप्रवेश असे शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टकात शुभ कार्य करण्यास मनाई असली तरी पूजा, व्रत, उपासना करणे शुभ मानले जाते. ज्योतिषांच्या मते होलाष्टकाचे वातावरण हे नकारात्मक असते. तसेच सर्व ग्रहांचा परिणाम नकारात्मक होतो. या वातावरणाचा परिणाम व्यक्तीच्या विचार करण्याच्या क्षमतेवर होतो. त्यामुळे तुम्ही कोणताही चुकीचा निर्णय घेण्याची दाट शक्यता असते. या काळात शुभ कार्य केले जात नाही. ग्रहांच्या नकारात्मक प्रभावामुळे सहकार्य मिळत नाही. अशा वेळी तुमचे काम बिघडू शकते. होलाष्टकात कोणताही नवा व्यवसाय किंवा दुकान सुरू करू नये. कोणतेही नवी वस्तू विकत घेत नाही. विशेषतः सोने, चांदी देखील खरेदी केली जात नाही. तसेच होम, हवन, यज्ञ करण्यास देखील मनाई असते. धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकादरम्यान भगवान हनुमान, भगवान विष्णू आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की पूजा केल्याने सर्व समस्या दूर होतात. तसेच होलाष्टकच्या 8 दिवसामध्ये व्यक्तीने सतत महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. प्रार्थना पाठ आणि देवाची पूजा अर्चा करा. दानधर्म करणे अत्यंत शुभ. जास्तीत जास्त वेळ देवपूजेत व्यतीत करावे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.